Navi Disha Academy YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचा भूगोल यामधील नाशिक प्रशासकीय विभागाबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला बघायची आहे. तर चला एक एक जिल्ह्या संदर्भात माहिती बघूया. नाशिक जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? नाशिक प्र प्रशासकीय विभागामध्ये. नाशिक जिल्ह्याचे मुख्य ठिकाण कोणते आहे? नाशिक. नाशिक जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? पंधरा हजार पाचशे तीस चौरस किलोमीटर, पंधरा हजार पाचशे तीस चौरस किलोमीटर. नाशिक जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? एकसष्ट लक्ष नऊ हजार बावन्न, एकसष्ट लक्ष नऊ हजार बावन्न ही लोकसंख्या सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? पंधरा. नाशिक जिल्ह्यामध्ये तालुके पंधरा आहेत, ती कोणकोणती आहेत ते सांगा. एक नंबर नाशिक, बागलान, सटाणा, मालेगाव, सुरगाणा, पेठ, कळवण, दिंडोरी, चांदवड, नांदगाव, निफाड, येवले, इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबकेश्वर, देवळा अशी नाशिक जिल्ह्यामध्ये तालुक्यांची संख्या पंधरा आहे. नाशिक जिल्ह्याच्या सीमा संदर्भात आपल्याला माहिती बघायची आहे. नाशिक जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे? धुळे जिल्हा. नाशिक जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? जळगाव. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणता जिल्हा आहे? ठाणे. नाशिक जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? अहमदनगर. नाशिक जिल्ह्याच्या आग्नेयेस कोणता जिल्हा आहे? औरंगाबाद. नाशिक जिल्ह्याच्या ईशान्येस कोणता जिल्हा आहे? धुळे. आणि वायव्येस गुजरात राज्यातील डांग व सुरत हे दोन जिल्हे आहेत. नाशिक जिल्हा विशेष, हा जिल्हा महाराष्ट्रातील पाच व गुजरातमधील दोन जिल्ह्यांनी वेढलेला आहे. नाशिक जिल्हा कोणत्या जिल्ह्याने वेढलेला आहे? महाराष्ट्रातील पाच. किती जिल्ह्यांनी? महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यांनी आणि गुजरातमधील दोन जिल्ह्यांनी वेढलेला आहे. नाशिक जिल्ह्यामधील कांदा उत्पन्नासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? निफाड व लासलगाव. नाशिक जिल्हा हा द्राक्षाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. देशाचे पहिले मातीचे धरण नाशिक जिल्ह्यात आहे. तर मग या देशातील पहिले मातीचे धरण कोणते? गंगापूर. देशातील पहिले मातीचे धरण कोणते? गंगापूर. कोणत्या जिल्ह्यामध्ये? नाशिक जिल्ह्यामध्ये. तर गंगापूर येथे नाशिक जिल्ह्यामधील धरण पहिले मातीचे धरण आहे. ते कोणत्या नदीवर आहे? गोदावरी नदीवर आहे. नाशिक शहर हे तापी व गोदावरी नद्यांच्या खोऱ्यात वसलेले आहे. नाशिक शहर हे कोणत्या नद्यांच्या खोऱ्यात वसलेले आहे? तापी व गोदावरी. दख्खन पठाराचा भूभाग आहे. गोदावरी काठी वसलेले हे शहर एक तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. दर बा बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. महाराष्ट्रामध्ये दर बारा वर्षांनी कुंभमेळा कुठे भरतो? नाशिक येथे भरतो. नाशिक जिल्ह्यातील प्रमुख स्थळे. नाशिक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळा मंदिर प्रवेश सत्याग्रह दोन मार्च एकोणीसशे तीस ला केला. नाशिक ओझर येथे यु मिग विमानाचा कारखाना व सिक्युरिटी प्रेस आहे. नाशिक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता मंदिर प्रवेश साठी सत्याग्रह केला? काळाराम मंदिर प्रवेशासाठी. काळाराम मंदिर प्रवेशासाठी ना नाशिक येथे सत्याग्रह केला. तो केव्हा केला? दोन मार्च एकोणीसशे तीस. दोन मार्च एकोणीसशे तीस. नाशिक येथे मिग विमानाचा कारखाना कुठे आहे? ओझर येथे आहे. महाराष्ट्रामध्ये सिक्युरिटी प्रेस कुठे आहे? नाशिक येथे आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस अकॅडमी ही संस्था कुठे आहे? नाशिक येथे आहे. त्र्यंबकेश्वर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक गणले जाणारे त्र्यंबकेश्वर हे स्थळ नाशिक जिल्ह्यात आहे. त्र्यंबकेश्वर हे स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आणि हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. मालेगाव पेशव्याचे सरदार नारोशंकर यांनी बांधलेला भुईकोट किल्ला प्रसिद्ध आहे. मालेगाव येथे भुईकोट किल्ला कोणी बांधला? पेशव्यांचे सरदार नारोशंकर यांनी. येवले तात्या टोपे यांचे जन्मगाव आहे. तात्या टोपे यांचे जन्मगाव कोणते? येवले. डॉक्टर आंबेडकरांनी येथे आपला धर्मांतराचा निर्णय जाहीर केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराचा निर्णय कुठे जाहीर केला होता? येवले येथे. म्हणजे येवले येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणती घोषणा केली होती? मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही.
सापुतारा निसर्गरम्य स्थळ व थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे. नाशिक जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण किंवा निसर्गरम्य स्थळ कोणतं? सापुतारा. भगूर स्वातंत्र्यवीर सावरकरांचे ज सावरकरांचे जन्मस्थान. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जन्मस्थान कोणते? भगूर. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये. नांदूर मध्यमेश्वर भरतपूर नावाचे अभयारण्य येथेच आहे. भरतपूर नावाचे अभयारण्य मध्यमेश्वर कुठे आहे? नांदूर येथे आहे. खडकात कोरलेले खंडोबाचे मंदिर कुठे आहे? भोजापूर येथे आहे. सैन्याचे प्रशिक्षण केंद्र तसेच थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेले कोणतं ठिकाण आहे? देवळाली. गोवर्धन म्हणून सातवाहन शिलालेख उल्लेख उल्लेखलेले हे ठिकाण आहे गंगापूर. गोवर्धन म्हणून सातवाहन शिलालेखात उल्लेखलेले ठिकाण कोणते? गंगापूर. साडेतीन पीठापैकी एक पीठ म्हणून कोणते ठिकाण आहे? सप्तशृंगी. मोठ्या संख्येने येथे लोक दर्शनासाठी येतात. कुठे? सप्तशृंगी येथे. सिन्नर यादव साम्राज्याच्या सुरुवातीची राजधानी, नवव्या शतकातील व बाराव्या शतकातील मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणतं? सिन्नर. यादव साम्राज्याची सुरुवातीची राजधानी कोणती? सिन्नर आहे. दिंडोरी छत्रपती शिवाजी महाराज व मोगल यांच्यात झालेल्या युद्धासाठी प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराज व मोगल यांच्यात झालेल्या युद्धासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणतं? दिंडोरी. नाशिक जिल्ह्याचे वैशिष्ट्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये निलगिरीपासून कागद निर्मिती केली जाते. कुठे? इगतपुरी येथे. इगतपुरी नाशिक येथे. महाराष्ट्रात अभियांत्रिकी संशोधन संस्था मेरी कुठे आहे? नाशिक. महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमी कुठे आहे? नाशिक. चलनी नोटा, पोस्ट कार्ड व तिकिटे छापण्याचा कारखाना कुठे आहे? नाशिक. नाशिक प्रशासकीय विभागास उत्तर महाराष्ट्र म्हटले जाते. नाशिक प्रशासकीय विभागास काय म्हटले जाते? उत्तर महाराष्ट्र. नाशिक जिल्ह्यात सातमाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगररांगांनाच औरंगाबाद जिल्ह्यात अजिंठ्याच्या डोंगररांगा असे म्हटले जाते. नाशिक जिल्ह्यातील सातमाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगरांना डोंगररांगास औरंगाबाद कोणत्या डोंगरा डोंगररांगा असे म्हटले जाते? अजिंठ्याच्या डोंगररांगा. नाशिक जिल्ह्यात वाहणाऱ्या सर्व नद्या नाशिक जिल्ह्यातच उगम पावतात. एकही नदी दुसऱ्या जिल्ह्यातून प्रवेश नाही, हे अगळे वैशिष्ट्य आहे. भारताचे पहिले मातीचे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? गोदावरी. गोदावरी नदीवर बांधण्यात आलेलं धरणाचं नाव काय?
गंगापूर. कोणत्या जिल्ह्यामध्ये? नाशिक जिल्ह्यामध्ये. ही आपण नाशिक जिल्ह्याच्या संदर्भात माहिती बघितलेली आहे. आता बघायची आहे धुळे जिल्ह्याच्या संदर्भात माहिती. धुळे जिल्ह्याचे मुख्य ठिकाण. आता धुळे जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? नाशिक प्रशासकीय विभागामध्ये येतो. ना धुळे जिल्ह्याचे मुख्य ठिकाण कोणते? धुळे. धुळे जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? आठ हजार त्रेसष्ट चौरस किलोमीटर, आठ हजार त्रेसष्ट चौरस किलोमीटर. धुळे जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? वीस लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे एक्क्याऐंशी, वीस लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे एक्क्याऐंशी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहे? चार. धुळे जिल्ह्यामधील चार तालुक्यांची नावे सांगा. शिंदखेडा, साक्री, धुळे, शिरपूर. शिंदखेडा, साक्री, धुळे, शिरपूर ही चार तालुके धुळे जिल्ह्यामध्ये आहे. धुळे जिल्ह्याच्या सीमा या संदर्भात आपल्याला माहिती बघायची आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे? नंदुरबार व मध्य प्रदेशाचा मेवाड जिल्हा आहे. धुळेच्या धुळे जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे? नंदुरबार जिल्हा व मध्य प्रदेशाचा मेवाड जिल्हा आहे. धुळे जिल्ह्यास पूर्वेस कोणता जिल्हा आहे? जळगाव. धुळे जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणता जिल्हा आहे? नंदुरबार व गुजरात राज्य आहे. धुळे जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? नाशिक. धुळे जिल्हा विशेष. पूर्वी जळगाव आणि धुळे मिळून खानदेश हा एक जिल्हा होता. पूर्वी खानदेश हा एक जिल्हा कोणत्या दोन जिल्हा मिळून होता? जळगाव आणि धुळे. या जिल्ह्याचे मुख्यालय धुळे येथे आहे. पुढे एकोणीसशे एकसष्ट ला पश्चिम खानदेशाला धुळे जिल्हा असे नाव देण्यात आले. पश्चिम खानदेशाला धुळे जिल्हा असे नाव केव्हा देण्यात आले? एकोणीसशे एकसष्ट मध्ये. धुळे जिल्ह्यातील प्रमुख स्थळे. धुळे नकाने तलाव व डेडरगाव तलाव ही सहलीची केंद्रे आहेत. धुळे जिल्ह्यातील सहलीची केंद्रे कोणते? नकाने तलाव व डेडरगाव तलाव. शिरपूर धुळे जिल्ह्यातील शेतीमाले शेतीमालाची बाजार मोठी बाजारपेठ शिरपूरमध्ये बालाजी मंदिर प्रेक्षणीय आहे. दोंडाईचे मिरचीच्या व्यापारासाठी दोंडाईचे हे विशेष महत्वाचे आहे. येथे स्टार्चचा कारखाना आहे. स्टार्चचा कारखाना कुठे आहे? दोंडाईचे इथे आहे. मिरची व्यापारासाठी दोंडाईची हे महत्वाचे ठिकाण आहे. मिरची व्यापारासाठी कोणते ठिकाण विशेष महत्वाचे आहे? दोंडाईचे.
नंदुरबार जिल्हा या संदर्भात माहिती बघायची आहे. नंदुरबार जिल्हा हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? नाशिक प्रशासकीय विभागात येतो. नंदुरबार जिल्ह्याचे मुख्य ठिकाण कोणते? नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? पाच हजार चौतीस चौरस किलोमीटर, पाच हजार चौतीस चौरस किलोमीटर आहे. नंदुरबार जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? सोळा लक्ष शेहेचाळीस हजार एकशे एकाहत्तर आहे. सोळा लक्ष शेहेचाळीस हजार एकशे एकाहत्तर सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याचे तालुके किती आहे? सहा. नंदुरबार जिल्ह्यात तालुके किती आहे? सहा. मग सहा तालुके कोणकोणते? नंदुरबार, अक्कलकुवा, तळोदे, नवापूर, शहादे, धडगाव, अक्राणी. नंदुरबार जिल्ह्याच्या सीमा संदर्भात माहिती बघूया. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तरेस काय आहे? गुजरात व मध्य प्रदेश आहे. नंदुरबार जिल्ह्यास नंदुरबार जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? धुळे जिल्हा व मध्य प्रदेश आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणतं राज्य आहे? गुजरात राज्य आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? धुळे जिल्हा आहे. नंदुरबार जिल्हा विशेष. धुळे जिल्ह्याचे विभाजन करून एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंदुरबार या नव्या जिल्ह्याची निर्मिती झाली. धुळे जिल्ह्यामधून नंदुरबार हा जिल्हा केव्हा वेगळा झाला? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. या जिल्ह्यात आदिवासीचे प्रमाण जास्त असल्यामुळे या जिल्ह्यास आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा कोणता? नंदुरबार जिल्हा. सातपुडा पर्वतरांगामुळे हा जिल्हा गुजरात व मध्य प्रदेशापासून वेगळा झाला आहे. नंदुरबार जिल्हा हा सातपुडा पर्वतरांगामुळे कोण हा जिल्हा गुजरात व मध्य प्रदेश पासून वेगळा झाला, त्या जिल्ह्याचे नाव काय? नंदुरबार जिल्हा. या जिल्ह्यात भिल ही आदिवासी जमात केंद्रीय झाली आहे. एकूण लोकसंख्येच्या असलेले आदिवासीचे प्रमाण लक्षात घेता नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी संदर्भात राज्यात प्रथम क्रमांक लागतो. महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासीच्या संदर्भात राज्यात प्रथम क्रमांक असलेला जिल्हा कोणता? नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील प्रमुख स्थळे. नंदुरबार येथे एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य आंदोलनात छातीवर गोळ्या झेलणाऱ्या बालक्रांतिकारक शिरीष कुमारचे स्मारक येथे आहे. कुठे? नंदुरबार. एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य आंदोलनात छातीवर गोळ्या झेलणाऱ्या बाल क्रांतिकारक शिरीष कुमारचे स्मारक कोठे आहे? नंदुरबार. प्रकाशे येथील केदारेश्वर व संगमेश्वर प्रसिद्ध आहे. याला दक्षिणची काशी असे म्हणतात. दक्षिणची काशी कोणाला म्हणतात? प्रकाशे.
केदारेश्वर व संगमेश्वर प्रसिद्ध मंदिर कुठे आहे? प्रकाश येथे आहे. धडगाव हे अक्राणी तालुक्यातील मुख्य ठिकाण असून तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. अक्राणी तालुक्याचे मुख्य ठिकाण कोणते? धडगाव. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? धडगाव येथे आहे. म्हणजे कोणत्या? नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. तोरणमाळ प्राचीन मांडू घराण्याची राजधानी, निसर्गरम्य ठिकाण आहे. प्राचीन मांडू घराण्याची राजधानी कोणती? तोरणमाळ. नंदुरबार जिल्ह्याचे वैशिष्ट्ये. भारतामध्ये पहिल्यांदाच फेब्रुवारी दोन हजार सहा मध्ये नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात बर्ड फ्लू या विषाणूजन्य एच फाईव्ह एन वन आजाराची कोंबड्यांना लागण झाली आहे. भारतामध्ये पहिल्यांदाच फेब्रुवारी दोन हजार सहा मध्ये कोणत्या जिल्ह्यात बर्ड फ्लूचे लागण झाले होते? नंदुरबार जिल्ह्यामध्ये. कोणत्या तालुक्यामध्ये? नवापूर तालुक्यामध्ये. मग त्या विषाणूचं नाव काय? H five N one. आणि ही लागण ही लागण म्हणजे बर्ड फ्लूची लागण कोणाला झाली? कोंबड्यांना झाली. नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती आधी धुळे जिल्हा आधी जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जात होता, परंतु आदिवासी जिल्हा आदिवासीची साठ टक्के लोकसंख्या असलेला नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. नंदुरबार जिल्ह्याच्या अगोदर कोणत्या जिल्ह्याला आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जायचा? धुळे जिल्ह्याला. पण धुळे जिल्ह्यामधून नंदुरबार जिल्ह्याचे विभाजन झाले आणि आदिवासीची लोक आदिवासीची लोकसंख्या साठ टक्के नंदुरबार जिल्ह्यात असल्यामुळे आदिवासीचा जिल्हा हा नंदुरबार जिल्हा आता त्या ठिकाणी ओळखला जातो. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा म्हणजे कोणता? नंदुरबार. महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा नंदुरबार. धुळे जिल्ह्याचे विभाजन करून नंदुरबार हा जिल्हा अस्तित्वात आला आहे. महाराष्ट्रातील सोने शुद्धीकरण कारखाना कुठे आहे? शिरपूर, धुळे येथे आहे. आता बघूया जळगाव जिल्ह्याची माहिती. जळगाव जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? नाशिक प्रशासकीय विभागामध्ये. जळगाव जिल्ह्याचे मुख्य ठिकाण कोणते? जळगाव.
जळगाव जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? अकरा हजार सातशे पासष्ट चौरस किलोमीटर, अकरा हजार सातशे पासष्ट चौरस किलोमीटर आहे. जळगाव जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? बेचाळीस लाख चोवीस हजार चारशे बेचाळीस सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. जळगाव जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? पंधरा तालुके आहेत. मग जळगाव जिल्ह्यामध्ये पंधरा तालुक्याची नावे सांगा. चोपडा, यावल, अमळनेर, एरंडोल, रावेर, पाचोरा, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, यदलाबाद, पारोळा, भडगाव, जामनेर, चाळीसगाव, धरणगाव, बोदवड. जळगाव जिल्ह्याच्या सीमाच्या संदर्भात माहिती बघूया. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेस कोणतं राज्य आहे? मध्य प्रदेश. जळगाव जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? बुलढाणा व मध्य प्रदेश आहे. जळगाव जिल्ह्याच्या पश्चिमेस कोणता जिल्हा आहे? धुळे. जळगाव जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? औरंगाबाद असून नर जळगाव जिल्ह्याच्या नैऋत्येस कोणता जिल्हा आहे? नाशिक जिल्हा. जळगाव जिल्हा विशेष. पूर्वी खानदेश नावाने ओळखल्या जाणाऱ्या प्रदेशाचे पूर्व खानदेश व पश्चिम खानदेश असे दोन भाग करण्यात आले. त्यापैकी पूर्व खानदेश भागाला आज जळगाव जिल्हा म्हणून ओळखले जाते. जळगाव जिल्ह्याला कोणता खानदेश म्हणतात? पूर्व खानदेश असे म्हणतात. जळगावला केळीचे कोठार म्हणतात. केळीचे कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? जळगावला. अजिंठ्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारा जिल्हा जळगाव. अजिंठ्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखला जिल्हा ओळखला जाणारा जिल्हा कोणता? जळगाव. जळगाव जिल्ह्याचे मुख्य स्थळे. अजिंठ्याचे प्रवेशद्वार कोणते? जळगाव. कोणत्या शहराचा अजिंठ्याचे प्रवेशद्वार म्हणतात? जळगाव. अमळनेर. साने गुरुजींनी येथे शिक्षण प्रसार व समाज सेवेचे कार्य केले आहे. साने गुरुजींनी कोठे शिक्षण प्रसार व समाजसेवेचे कार्य केले आहे? अमळनेर. भुसावळ महत्वाचे रेल्वे जंक्शन आणि जवळच पोखरी येथे औष्णिक विद्युत केंद्र आहे. रेल्वेचे जंक्शन कुठे आहे? भुसावळ येथे. कोणत्या जिल्ह्यात? जळगाव. जळगाव जिल्ह्यातील पोखरी येथे औष्णिक विद्युत केंद्र आहे. जळगाव जिल्ह्यातील औष्णिक विद्युत केंद्र कुठे आहे? पोखरी येथे आहे. चाळीसगाव. प्राचीन भारतीय गणितीय भास्कराचार्य यांनी आपली लीलावती हा ग्रंथ याच गावी लिहिला आहे. प्राचीन भारतीय गणिती भास्कराचार्य यांनी आपला लीलावती हा ग्रंथ कोणत्या गावी लिहिला आहे? चाळीसगाव येथे म्हण लिहिला आहे असे म्हटले जाते. वनस्पती तुपाचा व खताचा कारखाना कुठे आहे? जामनेर येथे आहे.
वनस्पती तुपाचा व खताचा कारखाना कुठे आहे? जामनेर. तापी व पूर्णा या दोन नद्यांचा संगम कुठे झालाय? चांगदेव. तापी व पूर्णा या दोन नद्यांचा संगम जळगाव जिल्ह्यामध्ये कुठे झालाय? चांगदेव. पाल सातपुडा पर्वतातील थंड हवेचे ठिकाण व वनोद्यान पर्यटकाचे आकर्षक केंद्र बनले आहे. सातपुडा पर्वतातील थंड हवेचे ठिकाण जळगाव जिल्ह्यामध्ये कोठे आहे? पाल येथे आहे. जळगाव जिल्ह्याची वैशिष्ट्ये. कोथमी हे धार्मिक स्थळ जळगाव जिल्ह्यात आहे. कोथमी हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. उत्तर महाराष्ट्राचे विद्यापीठ कुठे आहे? जळगाव. पोखरी दीपकनगर औष्णिक वीज केंद्र जळगाव जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील केळीच्या बागा जळगाव जिल्ह्यात आहे. पाटणादेवी वनोद्यान जळगाव जिल्ह्यात आहे. पाटणादेवी वनोद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यात आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये केळी संशोधन केंद्र कुठे आहे? यावल येथे आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये केळी संशोधन केंद्र कुठे आहे? यावल येथे आहे. यावल अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. यावल अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. चांगदेव गाव हे धार्मिक स्थळ जळगाव जिल्ह्यात आहे. चांगदेव हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यात आहे. अहमदनगर जिल्हा या संदर्भात माहिती बघायची आहे. अहमदनगर जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? नाशिक प्रशासकीय विभागामध्ये येतो. नाशिक जिल्ह्याचे मुख्य ठिकाण कोणते? सॉरी अहमदनगर जिल्ह्याचे मुख्य ठिकाण कोणते? अहमदनगर. अहमदनगर जिल्हा चे क्षेत्रफळ किती आहे? सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर आहे. अहमदनगर जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? पंचेचाळीस लाख त्रेचाळीस हजार त्र्याऐंशी सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे. अहमदनगर जिल्ह्याचे एकूण तालुके किती आहेत? चौदा. अहमदनगर जिल्ह्यात एकूण चौदा तालुके असून त्यांची नावे सांगा. कोपरगाव, अकोले, संगमनेर, श्रीगोंदे, श्रीरामपूर, राहुरी, अहमदनगर, शेवगाव, पारनेर, नेवासे, पाथर्डी, कर्जत, जामखेड महाल, राहता. अहमदनगर जिल्ह्याच्या सीमा संदर्भात माहिती बघायची आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे? नाशिक व औरंगाबाद जिल्हा. अहमदनगर जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? बीड व उस्मानाबाद. अहमदनगरच्या पश्चिमेस कोणते जिल्हे आहे? पुणे व ठाणे. अहमदनगर जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणता जिल्हा आहे? सोलापूर.
अहमदनगर जिल्हा विशेष. अहमदनगर हे शहर चौदाशे अठ्ठेचाळीस मध्ये मलिक अहमद यांनी वसवले. अहमदनगर हे शहर कोणी वसवले? मलिक अहमद यांनी वसवले. मलिक अहमद यांनी अहमदनगर हे शहर वसवले. केव्हा वसवले? चौदाशे अठरा मध्ये. मलिक अहमदच्या नावावरून ते अहमदनगर म्हणून ओळखले जाऊ लागले. अहमदनगर असे नाव कोणाच्या नावावर ओळखले जाऊ लागले? मलिक अहमदच्या. हे निजामशाहीचे राजधानीचे शहर म्हणून ओळखतात. निजामशाहीच्या राजधानीचे शहर म्हणून ओळखला जाणारा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर. शहराच्या चारही बाजूने खंदक असलेला भुईकोट किल्ला इतिहासात प्रसिद्ध आहे. चारही बाजूने खंदक असलेला भुईकोट किल्ला इतिहासात प्रसिद्ध आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर. या भुईकोट किल्ल्यात कैदेत असताना पंडित नेहरू यांनी कोणता ग्रंथ लिहिला? Discovery of India. Discovery of India हा ग्रंथ कोण लिहिला? पंडित नेहरूंनी. कुठे लिहिला? भुईकोट किल्ल्या येथे लिहिला. साखर कारखान्याचा जिल्हा खर्डे येथील भुईकोट किल्ला मराठ्यांच्या शेवटच्या विजयाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. खर्डे येथील भुईकोट किल्ला मराठ्यांच्या शेवटच्या विजयाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेला ठिकाण आहे. जामखेड तालुक्यातील चोंडी हे येथे अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला. अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म कुठे झाला? चोंडी येथे. कोणत्या तालुक्यात? जामखेड. आणि जिल्हा कोणता? अहमदनगर. मोसंबी फळ संशोधन केंद्र कुठे आहे? श्रीरामपूर. कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील मोसंबी फळांचे संशोधन केंद्र कुठे आहे? श्रीरामपूर. अहमदनगर जिल्ह्यातील प्रमुख स्थळे. अहमदनगर शहरातील भुईकोट किल्ला व चांद बीबीचा महाल ही ऐतिहासिक स्थळे प्रसिद्ध आहे. भुईकोट किल्ला व चांद बीबीचा महाल ऐतिहासिक स्थळे प्रसिद्ध आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर. हे शहरामध्येच आहे. लष्कर वाहन संशोधक व विकास विभाग आहे. सैन्याचा रणगाडा प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? अहमदनगर. अगस्त्य ऋषीचा आश्रम प्रसिद्ध कुठे आहे? अकोले. कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर. देशातील पहिला सहकारी साखर कारखाना कुठे उभा करण्यात आला? प्रवरानगर. कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर. देशातील पहिला सहकारी साखर कारखाना कुठे उभारण्यात आला? प्रवरानगर. कोणत्या जिल्ह्यामध्ये? अहमदनगर. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोठे सांगितली? नेवासे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ त्याचे ठिकाण कोणते आहे? राहुरी. कोणत्या जिल्ह्यात? अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे ठिकाण कोणतं? राहुरी.
शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूर हे नेवासे तालुक्यातील आहे. येथील शनी मंदिर प्रसिद्ध आहे. या गावातील कोणत्या घराला दरवाजे कड्या नाहीत हे आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. शनी शिंगणापूर कोणत्या तालुक्यात आहे? नेवासे. आणि शनी मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि घराला दरवाजे कड्या नाहीत असले ठिकाण कोणते आहे? शनी शिंगणापूर. थोर समाजसेवक अण्णा हजारे यांच्या परिश्रमातून या खेड्यांचा कायापालट झाला. कोणत्या? राळेगाव शिंदीचा. संपूर्ण व्यसनमुक्त असलेले गाव, सामाजिक वनीकरण व कुटुंब कल्याण शिक्षण क्षेत्रात आघाडीवर असलेलं कोणतं? राळेगाव शिंदी. साई भक्ताचे श्रद्धा श्रद्धास्थान कोणते? शिर्डी. कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. सिद्धटेक गणपतीस काय म्हणून ओळखले जाते? श्री सिद्धिविनायक. भंडारदरा अकोले तालुक्यातील प्रवाह नदीवर भंडारदरा हे धरण बांधण्यात आले. भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? प्रवाह नदीवर. निसर्गरम्य परिसरामुळे हे थंड हवेचे ठिकाण पर्यटकांचे आकर्षक स्थळ बनले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? भंडारदरा. विद्यार्थी मित्रांनो, नाशिक प्रशासकीय विभागाबद्दल आपण माहिती बघितलेली आहे. यानंतर आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये नाशिक प्रशासकीय विभागाबद्दल माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात आपल्याला बघायची आहे. त्यासाठी पुढचा व्हिडिओ सुद्धा बघण्यासाठी तयार राहा. आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.